तो काय स्वरूप घेईल याची भीती अनेक ओबीसी संघटना आणि ओबीसी नेत्यांना आहे. जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन सुरुवात केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूस मुख्यमंत्र्यांनी जी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती त्या सर्वपक्षीय बैठकीला सर्व मराठा नेते एनसीपीचे, काँग्रेसचे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटातले कोणीच उपस्थित नव्हतं. आणि त्यामुळे त्या बैठकीमध्ये नेमकी राजकीय पक्षाची भूमिका काय हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीकडून विचारण्यात आला. याच्यातला सामंजस्याचा तोडगा काढायचा असेल तर इथले जे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष जे आहेत त्याच्यामध्ये एनसीपी आहे, काँग्रेस आहे, बीजेपी आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. हे जोपर्यंत भूमिका मांडत नाही तोपर्यंत तोडगा हा निघत नाही. दुसऱ्या बाजूस त्याच बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करण्यात आली होती की मुख्यमंत्र्यांनी या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना व्यक्तिगत पत्र लिहावं, मुख्यमंत्री पण लिहावं पण त्याच्याच बरोबर व्यक्तिगत सुद्धा लिहावं की या प्रश्नावरती म्हणजे जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण, ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, ही जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भात राजकीय पक्षांची भूमिका काय आहे या संदर्भात विचारणा करून मग समान तोडगा काय आहे तो काढता येईल. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पत्र लिहू, म्हणजे पत्र आम्ही पाठवू. अजूनपर्यंत वंचित बहुजन आघाडीला ते पत्र मिळालेलं नाही. इतर पक्षांना मिळालं का या संदर्भात आमच्याकडे काहीही खुलासा नाही. हे लोन आता फक्त महाराष्ट्रा म्हणजे मराठवाड्यापुरतं मर्यादित आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. ते पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश इथे हळूहळू पसरत चाललेलं आहे. कदाचित विदर्भामधला असणारा वाशिम जिल्हा आणि बुलढाण्याचा काही भाग इफेक्ट होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या ओबीसी संघटना ज्या होत्या त्यांची एक मागणी होती की आपण जे वंचित बहुजन आघाडी जी भूमिका मांडते ती गावोगाव गेली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने आम्ही असं ठरवलं की या सामाजिक संघटनांना घेऊन पंचवीस तारखेला दादर चैत्यभूमी इथून सुरुवात करायची, त्याच दिवशी फुलेवाड्याला जायचं पुण्यामध्ये आणि सव्वीस तारखेला सकाळी कारण का सव्वीस जुलै ही महत्वाची तारीख आहे. या दिवशी शाहू महाराजांनी आरक्षणाचे घोषणा केली होती. तेव्हा शाहू महाराजांना नतमस्तक होऊन आरक्षण बचाव जनयात्रा हे काढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. ही यात्रा कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना हिची सांगता सात किंवा आठ तारखेला औरंगाबादमध्ये होणार आहे. या सात किंवा आठ ऑगस्ट तो सगळा कार्यक्रम ठरवून त्या ठिकाणी आहे. या रूटवरती ठिकठिकाणी बैठका घेतल्या जातील, कॉर्नर बैठका घेतल्या जातील आणि मुक्कामाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी जाहीर सभा घेतल्या जातील. त्याच्यामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत, प्रमुख मागण्या म्हणजे ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप ही डबल झाली पाहिजे, केंद्राचीच स्कॉलरशिप मिळते, राज्य त्याच्यामध्ये काहीही स्वतःचा हिस्सा देत नाही इतर राज्यांप्रमाणे. त्याचबरोबर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टीची जी स्कॉलरशिप मिळते ती तशीच्या तशी लागू झाली पाहिजे. घाई गर्दीमध्ये ज्यांना फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट, <clears throat> ज्याचा एक फायनल कास्ट सर्टिफिकेट देण्याच्या अगोदर फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट असतो, तो घाईगर्दीने इश्यू करण्यात आलेला आहे, तो पूर्णपणे रद्द करावा. जे कुणबी आहेत त्यांना आरक्षण मिळणारच, कारण का त्यांचं कुणबींचं ओबीसी मध्ये इन्क्लुडेड आहे. आणि शेवटी आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये एस सी एस टीला पदोन्नती आणि त्याचबरोबर ओबीसीला सुद्धा पदो-, पदोन्नती मिळाली पाहिजे. या सगळ्या मार्चमध्ये आम्ही अपील करणार आहोत इथल्या असणाऱ्या रयतेतल्या मराठ्यांना, गरीब मराठ्यांना, की श्रीमंत मराठा आतापर्यंत तुम्हाला फसवत आलेला आहे, टिकाऊ आरक्षण काही दिलेलं नाही. तेव्हा ओबीसींच्या हातामध्ये सत्ता आपण द्या, आरक्षणवाद्यांच्या हातामध्ये सत्ता आपण द्या. त्या सत्तेचा उपयोग हे गरीब मराठ्यांचं आरक्षणाचं ताट, टिकाऊ ताट असं मी म्हणतोय, वेगळं आणि स्थायी करून देण्याचं आश्वासन आम्ही देणार आहोत. आमचा हेतू हा आहे की जी स्फोटक परिस्थिती बदललेली ब-, ब-, बनत चाललेली आहे किंवा झालेली आहे ती अजून चिघळू नये, शांतता ही राहिली पाहिजे. ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या भूमिका अत्यंत स्पष्ट आहेत.
परंतु ते इतर राजकीय पक्ष जे आहेत, भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, शरद पवारांची काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी अजून भूमिका घेतलेल्या नाहीत. या यात्रेमार्फत एक प्रेशर यांनीही भूमिका घेतल्या पाहिजेत, जेणेकरून ही स्फोटक बनलेली परिस्थिती निवाळण्यात येईल आणि पुन्हा गावगाडा जो आहे तो पूर्वरहित होईल अशी अपेक्षा धरून आम्ही असणारा ही ओबीसी बचाव यात्रा आयोजित केलेली आहे. आपण आता विचार,
तुम्ही ही घोषणा केल्यानंतर तिकडे भुजबळ काल पवारांना भेटले आणि ते असं म्हणतायत की एकत्रित बसून ही सगळी परिस्थिती चिघळवण्यापेक्षा एकत्रित बसून तातडीने निर्णय घेऊन दोन्ही समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीने सरकारनं आणि आपण विरोधकांनी काम करावं असं त्यांची भूमिका आहे. पण तुम्ही राज्याचा दौरा करताय, पुन्हा इकडे उपोषण, इकडे आंदोलन, अशा सगळ्या
राजकीय पक्षांनी भूमिका एकदा घेतल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही जाते, आपल्याला मिळणार की न मिळणार अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या ह्याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत त्यांच्या संदर्भात ओबीसींचं असणारं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाहीत, हे सगळे जे आहेत हे श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आहेत. तेव्हा हा जो समज वाढत चाललेला आहे हा माझ्या अंदाजानं धोकादायक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील ते असं म्हणतात आहेत की आमच्या अपेक्षाच पूर्ण झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे राजकीय पक्ष जोपर्यंत भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठलंही सरकार भूमिका घेईल असं मला वाटत नाही.
जरांगे पाटील हे श्रीमंत मराठ्यांचे नेते वाटतात का गरीब मराठ्यांचे नेते वाटतात?
जरांगे पाटील यांचं आंदोलन जे सुरू आहे बाबा, ते श्रीमंत मराठ्याचं की कुठलं? तुम्ही कसं बघता त्या आंदोलनाला?
ते मी असं बघतोय की त्यांचं आंदोलन जे आहे ते गरीब मराठ्याचं आंदोलन आहे, परंतु सभेला येतात आहेत, जरांगे पाटील यांना पाठिंबा देतात आहेत.
पण त्यांना प्रतिनिधी मिळत नाही हे त्यांनी असणारं लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे असणारं त्यांचं आंदोलन आता कुठल्या दिशेने जाईल, काय जाईल हे मला सांगता येणार नाहीये.
तर हे आरक्षण बचाव सगळ्या सोयऱ्यांशी संबंधित कोणा?
पण तुम्ही असं म्हणाले आता बोलताना की हे आरक्षण श्रीमंत मराठ्यां, हे आंदोलन श्रीमंत मराठ्यांचं आहे असं आताच काही वेळापूर्वी बोलताना म्हणाले.
ते ते मी असं म्हणालोय की त्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे. त्याच्यामुळे असणारं जे आंदोलन आंदोलनं झाली पाहिजेत ती इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात झाली पाहिजे.
पण सर वेगळं हे आरक्षण
मग जरांगेंचं आंदोलनात दिशाभूल झालंय का? म्हणजे तुम्ही म्हणताय त्यांचं आंदोलन कुठे जाईल हे मला कळत नाही. ते आंदोलन मुळात गरीब मराठ्यांचं होतं, मग काय म्हणजे
भरकटलंय का?
ते आता मी भरकटले मी भरकटलेलं असं म्हणणार नाही.
ठरवलंय का?
कुठेतरी असणाऱ्या जरांगे पाटील यांना असणारं एक ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे की ते श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे एकतीस खासदार निवडून आलेत त्यांच्याबरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे, रयतेचा मराठा आहे, त्यांच्याबरोबर आहेत का, याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे.
त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी ते सांगितलेलं होतं की
तुम्ही वेगळं ताट ठेवायचं म्हणलात, मराठा समाजासाठी वेगळं ताट ठेवायचं म्हणलात तुम्ही, ओबीसीच्या हातात सत्ता जर आली मग जी वेगळी ताटा देण्याचा आतापर्यंत प्रयोग झालेला आहे तर ते टिकलेलं नाही, म्हणून सातत्याने ओबीसीची मागणी
हो हो ते त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं की मी माझं अगोदरचं स्टेटमेंट होतं की सत्ता ही श्रीमंत मराठ्यांची सत्ता आहे आणि ते श्रीमंत मराठा जो आहे तो गरीब मराठ्याला आरक्षण मिळूच नये याच दृष्टीने त्याचे प्रयत्न चाललेले आहेत.
तुमचे आरक्षण बचाव
आणि म्हणून मी मागे म्हणालो होतो की याचा तोडगा मी आत्ता मांडणार नाही, का का मांडला तर त्या तोडग्याचा खेमा केल्याशिवाय हे राहणार नाही आणि म्हणून सत्ता आल्यानंतर आम्ही मांडू असं आम्ही त्या ठिकाणी त्यावेळेस म्हणालो.
आत्ता कोणाचं आरक्षण बचावाची गरज आहे तुम्हाला? म्हणजे ते जे आरक्षण बचाव आहे ते कोणाचा बचाव करायचा?
आत्ताच्या ह्याच्या जे आत्ताच्या ह्याच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते भेसळ करण्याचा जो भाग चाललेला आहे की सगळे सोयरे
म्हणजे सगळे सोयरे भेसळ आहे असं म्हणाल
सगळे सोयरे भेसळ आहे. आणि म्हणून त्या दिवशी याच्यामध्ये मी म्हणूनच म्हणालो होतो की प्रत्येक पार्टीला तुम्ही पत्र लिहा या दोन इश्यूजवरती, की एक जरांगेची मागणी जी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, हा एक इश्यू, आणि दुसरा हे जे सगळे सोयरे आहेत या संदर्भात तुमची भूमिका काय.
नाही, पण जरांगे पाटलाची सगळे सोयऱ्यांची भूमिका तुम्हाला पटते?
त्या बैठकीमध्ये मी जे मांडलं ते पुन्हा इथे असताना मांडतो. ट्रायबलच्या संदर्भातलं जे आहे किंवा एस सीच्या संदर्भातलं जे आहे ते सगळे सोयरेच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, फुल बेंचचे निर्णय आहेत. आणि म्हणून शासनाला म्हणालो की ह्या फुल बेंचच्या निर्णयाचा विचार करून आपण पुढील निर्णय त्या ठिकाणी घ्यावा.
म्हणजे
ते निर्णय सगळे सोयऱ्यांच्या विरोधातले, एस सी एस टीच्या सगळ्या सोयऱ्यांच्या विरोधातले.
म्हणजे आईच्या बाजूने जे नातेवाईक येतात त्यांना न करता पुरुषांच्या बाजूने आहेत असं
त्यांचा दावा आहे
असं नाही, माझ्या माझ्या अंदाजानं हे जे आहे हे रॉंग इंटरप्रिटेशन केलं जाते की आपण असणारा पितृक सत्ता म्हणून आहे असं आपण त्या ठिकाणी मानतोय.
असा त्याचा असा त्याचा अर्थ का?
जिथे इंटरकास्ट मॅरेजेस झालेले आहेत असं धरून चालतं.
किती किती पर्सेंट एकूण तुलनेमध्ये तुम्ही
आता माझ्या अंदाजानं फार मोठं पर्सेंटेज आहे, it's more than ten twelve percent आहे, दहा बारा टक्के आहे,
जरा तुम्ही जे म्हणताय फॉर्म
सर, हे इंटरकास्ट मॅरेज वाढत आहे,
प्लीज कंप्लीट.
वाढतंय ना
पण जात संपत नाही, ती जात तशाच.
ते बोलताय एक
ते जात असे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा आता या विषय नाही, कधीतरी बसलो तर तुम्हाला सांगेन की कसं त्या लोक जात तोडायला मागतात आहेत, पण गव्हर्नमेंट आणि कोर्ट कसं ते तोडू देत नाही, हे मी तुम्हाला नंतर मांडेन.
पण दादा, सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकी बोलावल्या जात आहे, सर्वपक्षीय नेते येत नाही.
ते जरांगे पाटलांनी असं म्हटलं की ते बेनिफिशरी सगळ्यांसाठीच आहे.
तुम्हाला काय वाटतं की हे लोक एवढा मोठा महाराष्ट्राच्या महत्वाच्या विषयामध्ये, ज्वलंत प्रश्नामध्ये विरोधी पक्ष नेते किंवा ज्यांना बोलवलं ते का लक्ष घालत नाही? त्यांना काय वाटतं?
माझं म्हणणं असं आहे की आपण सगळ्यांनी छगन भुजबळ यांची मुलाखत बारकाईने ऐकली नाही. त्यांनी रेफरन्स देताना मराठवाड्याच्या नामांतराच्या दंगलीचा त्यांनी रेफरन्स दिला, त्यावेळेस सुद्धा सत्ता पालट होती, आत्ता सुद्धा सत्ता पालट आहे. त्याच्यामुळे सत्ता पालटीच्या बॅकग्राऊंडवरती त्यावेळेस दलितांचा बळी घेतला, यावेळेस ओबीसींचा बळी जातोय का, हा महत्वाचा भाग आहे त्याच्यातला.
तुम्ही म्हणताय ते फॉर्म रद्द करावे, कास्ट सर्टिफिकेट
सत्ता पालटसाठी आता चूप आहेत सगळे विरोधी पक्ष नेते.
म्हणून असताना आम्ही ती शांतता राहावी म्हणून असताना सगळं ढवळून काढतो.
कास्ट सर्टिफिकेटचे फॉर्म.
ते रद्द करावे, कोणते फॉर्म आहेत ते?
आता इश्यू केलेली आहेत ते
म्हणजे जे मराठा समाजाला आता जे कुणबीचे दिले आहेत ते रद्द करा,
नोंदीनुसार
ते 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 एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ओरिजिनल जी यादी मंडल कमिशनच्या ह्याला जोडण्यात गेली होती किंवा एमेंडमेंट करून जोडण्यात आली होती, माझ्या माहितीप्रमाणे नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये कुणबी समाजाला आरक्षण देण्यात आलं in the year nineteen ninety three.
बरोबर ना? आता नाही.
तेव्हा कुणबी समाजाचं आरक्षण शाबूत आहे. ज्यांना आता असणारा इतर मार्गाने एंट्री द्या असं जे आहे त्याचं भांडण चाललेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. This is my reading of the situation.
हे वाक्य असं आहे की आता ज्या नोंदी मिळाल्या आहेत त्या नोंदीच्या आधारावर जे काही कुणबी प्रमाणपत्र दिले ते रद्द करावे असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, माझं म्हणणं असं आहे की त्याच्या माझं म्हणणं असं आहे की ते तपासलं गेलेलं नाही आहे.
थेट स्पष्टपणे
बर, ज्यांना तुम्ही दिले त्यांनी अर्ज केलाय का? तर त्यांनी अर्ज केलेला नाही. तुम्ही स्वतःहून सर्च केलेला आहे, अधिकाऱ्यांनी सर्च केलेला आहे. ज्यांनी घेतलं नाही असं मी म्हणेन आत्ताच्या ह्याच्यामध्ये, त्यांनी स्वतःहून सोडून दिलेलं आहे, असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे आमचं म्हणणं असं आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही आत्ता जे काढलेले ते रद्द करा. जे कुणबी आहेत ते शासनाला अर्ज करतील आणि त्यांना सर्टिफिकेट मिळून जाईल.
याच मुद्द्यावर मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री स्वतः म्हणाले, त्या तुम्ही ज्या बैठकीला होतात सह्याद्रीवर, फायनली प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाले की आता ज्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र दिले जाईल जातील ते रद्द होणार नाही. भुजबळांनी जरी मागणी केली होती त्याच्या अगोदर भुजबळ मागणी, आता तुम्ही ती पुन्हा तीच मागणी करता,
ते ते मुळात ते असं ते रद्द. प्रश्न असा आहे की मी जर मागितलेलं नसेल तर तुम्ही माझ्या नावाने कसं काय इश्यू करणार? मी मागितलं तर तुम्ही मला द्या ना. मी जर मागितलंच नाही तर तुम्ही माझ्या नावाने कसं इश्यू करताय?
तर त्या सगळ्या बाय प्रोसेस झालेल्या असतील ना की अर्ज करणं.
आ तेवढा अर्ज अर्ज आलेलेच नाही आहेत.
आता
म्हणजे सर, जरांगे पाटलांचं आत्ताचं आंदोलन हे ह्या दोन्ही म्हणजे सगळे सोयऱ्याच्या लेवललाही फसलंय असं म्हणा, किंवा ते पुढे जात नाही.
मी असं म्हणणार नाही, कारण की शेवटी त्याच्यातला तुम्हाला मार्ग काढता येतो, नाही असं नाही. माझं एवढंच फक्त त्याच्यातलं असं म्हणणं असं आहे की पॉलिटिकल पार्टीजनी या सेन्सिटिव्ह इश्यूवरती आपली भूमिका मांडली पाहिजे. ती दंगल होईपर्यंत थांबता कामा नये.
नाही, जरांगे
परिस्थिती फार स्फोटक आहे एवढं मी आपल्याला सांगतो.
परिस्थिती स्फोटक आहे. जरांगे ऐकायला मानायला तयार नाही, त्यांच्या मागणीवर ते ठाम आहे, जीव गेला तरी भय. आणि ओबीसी संघटनांची गेल्या काळात जे काही आंदोलनं झाली ते पण त्याच्यावरच ठाम आहे, जीव गेला तरी भय.
तेही ठाम आहे.
मग यातला तोडगा कसं निघणार? मग हाच प्रश्न आहे.
तर माझं म्हणणं असं आहे की तोडगा काढणाऱ्या राजकीय पक्ष आहेत आणि पार्ल आणि असेंब्ली आहे.
इलेक्शन राऊंड the corner असल्यामुळे प्रत्येकजण आपली पोळी भाजायचा प्रयत्न चाललेला आहे. मी जसं म्हणालो की एन सी पी आणि काँग्रेस आणि उद्धव ठाकरे हे सगळे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत, त्याच्यामध्ये बीजेपी सुद्धा येतो. तेव्हा हे भूमिका घ्यायचं टाळतायत.
म्हणजे याचा अर्थ अजय अजित पवारांची एनसीपी ही गरीब आहे का?
पण सर, आरक्षणाचा निकष, सर आरक्षणाचा निकष सामाजिक की आर्थिक आहे?
मी एनसीपी म्हणालो ना, हा
नाही नाही, अजित पवारांची अजित पवारांची एनसीपी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही गरीब आहे.
अजित पवार अजित पवारांची एनसीपीचा खासदार कोणीच नाही ना.
तुम्ही म्हणाले
म्हणजे त्यांनी आले आलेले जे आहेत त्यांचे जे उमेदवारी जे आहेत ते नॉर्मल ह्याच्यामधले आहेत, ते थोडी त्या नातेवाईकांमधले आहेत.
ते गरीब शिवसेना.
ही असं स्टॅम्प नाही मारत आहे सध्या.
बरं सर, आता आता
सर गरीब, मग तुमचा जो मुद्दा आहे गरीब आणि श्रीमंत, तर ते आर्थिक निकषावर जाते की सामाजिक आरक्षणाचा प्रश्न आहे ना,
तुम्ही आता ओबीसी मधला असणारा जे क्रीमी लेअर आणलं, ते क्रीमी लेअर उत्पादनावरती आणलंय ना,
वार्षिक उत्पन्न.
वार्षिक उत्पन्नावरती.
आता ही जी तुम्ही नवीन
दिल्लीतल्या एका दैनिकानं, इंग्रजी दैनिकानं एक बातमी काल लिहिली होती की क्रिमिलेयरची अट पंधरा लाख करण्याचा केंद्र सरकारचा विचार. आता ती विषय पंधरा लाखाचा क्रिमिलेयर चालू
तीच क्रीमी लेअर लेअरला आठ एस सी एस टीलाही लागू होते. मग त्याच्यामधलं म्हणजे स्कॉलरशिपच्या आज असणारं तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर तुमची इन्कम ह्या लिमिटच्या आतमध्ये पाहिजे. ही अगोदरपासून आहे, ही आत्ता नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे बहात्तरला मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेसपासून असताना काही एस सीच्या विद्यार्थ्यांना काही एस टीच्या विद्यार्थ्यांना फ्रीशिपच मिळत होती, स्कॉलरशिप मिळतच नव्हती. त्याचं कारण असं आहे की ते म्हणते आमचे इन्कम हाय आहे. त्याच्यामुळे ही जुन्या काळापासूनच आलेली आहे कन्सेप्ट.
आता ही तुम्ही नवीन
पण पंधरा लाख रुपये उत्पन्न असल्यावर गरीब कसे सर? जर क्रिमिनल सोबत
ते गरीब नाही आहे ते. मला वाटतं आता आता त्या तेरा जागेपैकी दहा जागा हरल्या, त्याच्यामुळे असताना कुठंतरी गेलेलं मतदान शोधतात ते.
नाही नाही हे हे मग हे योग्य असेल का?
योग्य नाही आहे
ते कमी असायला हवी का वाढवायला हवी? काही लोक म्हणतात की कमी करा, चार लाख पाच लाख.
ते. माझं माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला इन्कम लिमिट हे जर करायचं असेल तर तुम्ही आता जेव्हा पंधरा लाख जेव्हा करताय त्यावेळेस त्याच्यातला खरा गरीब जो आहे तो वगळूनच जाणार आहे.
तर आरक्षण बचाव यात्रामध्ये कोण कोण सामील होणार? छगन भुजबळ येणार?
आम्ही कोणालाही नाही म्हणत नाही. छगन भुजबळांना यायचं असेल त्यांनी यावं, मुंडेंना यायचं असेल त्यांनी यावं, इतर सगळ्या ओबीसी संघटना आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. हाके असतील हाकेनी यावं, वाघमारे असतील वाघमारे, आम्ही कोणाला दरवाजे बंद केलेले नाही आहेत.
आता हे तुम्ही जे नवीन घोषणा दिल्या फुले, शाहू आणि आंबेडकर म्हणून, तर हे तुमचं नवीन राजकीय समीकरण आहे का आणि या अंतर्गत तुम्ही पुढचे इलेक्शन कसं लढवणार?
या ह्याच्यामध्ये तुम्ही हे आहे, हे हातात घेतलं तर हा हात जळतो, हे घेतलं तर हे हात जळतो, त्याच्यामुळे याच्यावरती राजकारण नाही
नाही, तरी पण आता झालं, आता तुमच्या यात्रेच्या दरम्यान मध्येच आचारसंहिता पण लगेच लागेल काही आठ पंधरा
पण आता राजकीय भूमिका काय लागेल सुद्धा,
लागेल ना.
दिवसानंतर. तो पण शेवटी तुमची पॉलिटिकल पार्टी आहे, आपण
पण तुमची त्याबाबत भूमिका काय आता?
हा, ते आम्ही असणारे इलेक्शन लढणार, कार्यकर्ते आहेत, फॉर्म भरती लढतील.
विचार हा,
किती, कुठे, कुणासोबत, कसं, काय?
आता आत्ताच्या स्टेजमध्ये आम्ही असणारं आमचा नेहमीचा मार्ग जो आहे तोच अवलंबलेला आहे.
अकेला चलो.
पण आघाड्यांची पण चर्चा होते.
ते आघाड्यांची चर्चा होत नाही. माझ्या अंदाजानं Ajit Pawar N C P J आहे ते आम्हाला वापरतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन की आम्ही चाललो वंचितकडे, थांबवायचं असेल तर आमच्या सीट वाढवा. ते we are being used as a scapegoat.
अर्थात अर्थात आघाड्यांशिवाय पर्यायच नाही ना.
तुम्हाला मान्य आहे का?
हा.
तुम्ही तुम्ही जर त्यांच्याबरोबर एक
मी तर म्हणालो ना, अजित पवारांनी बाहेर पडावं, त्यांचं राजकारण आम्ही रिइस्टॅब्लिश करतो
म्हणजे अजित पवार यांनी युतीतून बाहेर पडल्यानंतर.
बाहेर पडल्यानंतर.